महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
वेगळं विश्व इथं सुरू व्हावं, ज्याच्यामध्ये एकेकाळी भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये अधिराज्य गाजवलेल्या भूमीने, म्हणजे जिथे कोल्हापुरात वेगवेगळे चित्रपट झाले, वेगवेगळे दिग्दर्शक निर्माण झाले, आता बाबूराव पेंढारकर साहेब, भालजी पेंढारकर असे अनेक दिग्गज आपल्या या क्षेत्रात होऊन गेले. आणि त्याच्यानंतरचा मधला काळ ज्याने सुवर्ण काळ आपल्याला दाखवला, त्याच्यानंतर मधला एक असा काळ आला की ज्याच्यामध्ये कोल्हापूरची ही सगळी चित्रपटसृष्टी मुंबईकडे गेली. आणि आता पुन्हा आपण इथे या 70-75 एकरमध्ये चित्रपटसृष्टी निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. चांगला प्रयत्न, त्याच्याबद्दल खरं तर खरंच मनापासून यासाठी प्रयत्न करणाऱ्यांच्या प्रत्येकाचं अभिनंदन आहे. मला आता फक्त असं म्हणायचं की आता आपण किती वेळ इतिहासात रमणार आहे? म्हणजे या सगळ्या व्यक्तींच्या बद्दल मनामध्ये प्रचंड आदर आहे, नक्कीच आहेत, ऋषितुल्य लोक आहेत ते. पण आत्ता काय करायचं आहे आपल्याला? आत्ता आपल्या हातामध्ये काय परिस्थिती आहे? आता मगाशी सचिन बोलता बोलता म्हणाला की रामोजी फिल्म सिटीमध्ये जेव्हा सर उदय नारकर आणि माझ्या मते तेव्हा मी पण त्यांच्याबरोबर माझंही काम तेव्हाच सुरू झालं वर्तमान नावाच्या मालिकेमुळे. एक पॅरलल काम करणारी मंडळी जी होती ती त्या काळामध्ये त्यांच्याकडे काम नव्हतं. अशी अचानक एक 8-10 सिरियल्स असतील, काही टॉक शोज असतील, एक नवीन चॅनल वेगळ्या पद्धतीनं सुरू झालं आणि त्यामुळे एक वेगळी फळी निर्माण झाली अभिनेत्यांची, तंत्रज्ञांची, दिग्दर्शकांची, निर्मात्यांची. आणि आज त्यांच्यातले बरेच जण मोठ्या प्रमाणात त्या क्षेत्रामध्ये वावरतात. म्हणजे एखादं नवीन क्षेत्र सुरू झालं की बऱ्याच लोकांना तिथे काम करण्याची संधी उपलब्ध होते. तर तशी आणखी एक शक्यता मला आता इथे निर्माण होताना दिसतीये की आता कोल्हापुरात ही जी आता फिल्म सिटी सुरू होती आहे त्याच्यामध्ये आता अनेक शक्यता दिसत आहेत मला. पण याच्यामध्ये मला मी काही गोष्टींच्या बद्दल मी माझा म्हणजे आक्षेप म्हणता येणार नाही, पण याच्यामध्ये आपल्याला जरा थोडंफार काटेकोर राहावं लागणार आहे. 25 वर्षापूर्वी रामोजी, म्हणजे मी जाणीवपूर्वकच रामोजी फिल्म सिटी आणि याची तुलना करण्याचा जरासं धाडस करतो. नितीश रॉय यांच्या कल्पकतेतून उभी राहिली रामोजी फिल्म सिटी. रामोजी रावांनी त्या याच्यामध्ये प्रचंड पैसे खर्च करून उत्तम उत्तम इमारती बांधल्या, उत्तमच होतं, उत्तम सिरियल, उत्तम सिनेमे तिथे होते. आणि माझ्या नशिबाने मला नितीश रॉय यांच्या एका चित्रपटामध्ये, एका हिंदी चित्रपटामध्ये काम करण्याची संधी पण मिळाली. म्हणजे एक उत्तम आर्ट डिरेक्टर ज्यानं ही फिल्म सिटी उभी केलेली आहे, त्याच फिल्म सिटीमध्ये त्याच आर्ट डिरेक्टरच्या एका सिनेमामध्ये आपण काम करणं आणि त्यातले सीन उभे राहत असताना जे काही सेट्स उभे केले जात आहेत ते ज्या पद्धतीने ते करतात ते दिसणं, या सगळ्या याच्यातून बघता बघता मला ते जाणवत गेलं की आपण किती खर्च करतो एखाद्या इमारतीवरती, त्याच्यापेक्षा तिथे त्याच खर्चामध्ये आणखी किती शक्यता निर्माण होऊ शकतात. आणखी आता म्हणजे आपल्याकडे रेल्वे स्टेशन आहे, आपल्याकडे विमानतळ आहे, आपल्याकडं हॉस्पिटल आहे, पण आता दुर्दैवानं झालं काय, आपलं आता एक ग्लोबल विलेज झालेलं आहे सगळं. 25 वर्षापूर्वी आपल्याला इतके चित्रपट बाहेरचे वगैरे आपल्याला घरबसल्या बघता येत नव्हते. दूरदर्शन जे दाखवायचं तेवढ्या पुरतंच आपल्याला दिसायचं आणि आपल्या इथे लागणाऱ्या सिंगल थिएटरमध्ये जे सिनेमे दिसायचे त्याच्यामुळे एक वाडा म्हटल्यानंतर एकच वाडा 10 ठिकाणी दाखवला झाला तरी सुद्धा चालायचा. आता असं झालंय की आज झालंय की एक वाडा झाल्यानंतर तो 2-4 ठिकाणी झाल्यानंतर त्याची व्हॅल्यू कमी होऊन जाते, की तोच वाडा घ्यायला इतर लोक नाकारतात, कारण तो एस्टॅब्लिश झालाय असा एक या इंडस्ट्रीतला शब्द आहे. तर मला असं वाटतं की आता या आपण जे काही उभारतो आहे त्याच्यामध्ये आपण ते किती पैशांचं उभं करतोय याच्यापेक्षा त्याच्यातून आणखी काय शक्यता निर्माण करता येऊ शकतील. म्हणजे एकच रेल्वे स्टेशन जर आहे तर समजा मला मुंबईच्या रेल्वे स्टेशनचा सीन सेट करायचा आहे आणि नंतर मला एका छोट्या खेडेगावाचा रेल्वे स्टेशन तिथे दाखवायचं जर आहे तर त्याच्यामध्ये फार खर्च न करता कमीत कमी बदलातून हवं ते इफेक्ट कसा साधला जाता येईल, हा त्याच्यातला महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे कमीत कमी एफर्टमध्ये, कमीत कमी वेळामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये बांधलेलं जे आत्ताचं आपलं स्ट्रक्चर आहे ते वेगळ्या पद्धतीनं आपण कसं दाखवू शकतो आणि ते लोकांना वेगळं कसं वाटायला लावू शकतो, हा एक भाग फक्त मी याच्या उदाहरणावरून म्हणालो की विमान रेल्वे स्टेशन, तसंच विमानतळ, हॉस्पिटल या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे रामोजी फिल्म सिटीमध्ये आता एक ते पर्यटन स्थळ पण झालेलं आहे. शनिवार रविवार तेव्हा खूप बसेस यायच्या आणि शूटिंगही व्हायचं. पण मला असं म्हणाय की याचा मूळ उद्देश हे टुरिझम राहू नये. आपल्या याचं टुरिझममुळे शासनाला जरूर पैसा मिळावा, नाही असं मी म्हणत नाही, पण त्याची प्राथमिकता ही चित्रपट निर्मितीच असावी. आणि म्हणून हे सगळं होत असताना दुसरा मुद्दा मला असा वाटतो की याच्यामध्ये आता जर सचिननं पण मांडलं की याच्यामध्ये आपल्याला खूप चांगले आर्किटेक्ट गरजेचे आहेतच, पण त्यांच्या जोडीला आर्ट डिरेक्टर्स पण आहेत की ज्यांना या एकूण क्षेत्राचा अनुभव आहे. म्हणजे जे मगाशी मी रेल्वे स्टेशनचं एक्झाम्पल की त्यांनाही तो मी कुठल्याही आर्किटेक्टनं कमी लेखत नाहीये, पण तो एक ते वेगळं क्षेत्र, हे क्षेत्र वेगळं आहे. याच्यामधले आर्ट डिरेक्टर्स जे आपले आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी कमी क्षेत्रामध्ये कमी गोष्टी निर्माण करू शकतात. सुदैवानं रामोजी फिल्म सिटीमध्ये जे आर्ट डिरेक्टर होते, ज्यांनी उभं केलं, ते स्वतःच आर्ट डिरेक्टर होते. नितीश रॉय यांचंच त्याच्याकडे लक्ष असल्यामुळं काही फ्लोस म्हणजे आता आपली काही मागण्या आपण केलेल्या आहेत सांस्कृतिक मंत्र्यांच्याकडे की त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे फ्लोअर्स हवेत, की त्या फ्लोअर्सवर वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी करता येतील. ज्या पद्धतीने हा म्हणाल की आम्हाला क्रोमामध्ये काही गोष्टी कराव्या लागतात, हे असे वेगवेगळे वेगवेगळ्या आकाराचे फ्लोअर जर आपण निर्माण केले तर एकाच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या शक्यता निर्माण होऊ शकतात. आता दुसरा मुद्दा मानधनाचा पण मला बोलायचा होता. आपण ज्या बोललात की एक चित्रपट महामंडळ, चित्रनगरी आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय यांनी एक काहीतरी आर्टिस्टचं मानधन जे मुंबईमध्ये आहे, जे मी सिरियलमध्ये काम करतो, चित्रपटामध्ये काम करतो, तिथे काही अशा कॅटेगरीज आहेत. इव्हन अगदी मॉब जरी म्हटलं की न बोलणारा मॉब, बोलणारे ज्युनियर आर्टिस्ट, आर्टिस्ट अशा पद्धतीनं त्यांना एक ठराविक रक्कम आहे मिळते. दुर्दैवानं आपल्या इथं असं आहे की बऱ्याचदा, म्हणजे सगळ्या मुंबईच्या निर्मात्यांना मी असं म्हणणार नाही, पण बऱ्याचदा असं होतं की तिकडून आलेले निर्माते जे इथे येतात ते इथे आल्यानंतर ज्या पद्धतीनं नंतर लागणारे कलाकार जे आहेत तुम्हाला ज्युनियर आर्टिस्ट, आर्टिस्ट किंवा अगदीच मॉब असतील, त्यांना इतक्या कमी रकमेमध्ये पाडून मागतात ते. आणि दुर्दैवानं आपल्याकडे त्याची अवेलेबिलिटी नसल्यामुळे त्यांच्या गरजा आहेत लोकांच्या, प्रत्येकाची फॅमिली आणि त्यांना इच्छा नसून त्यांची ते ऐपत म्हणजे त्यांची ती लायकी नसून सुद्धा ते त्या ह्याच्यामध्ये काम करायला तयार होतात दुर्दैवानं. तर एक माझ्या मते अशा पद्धतीनं एक कुठंतरी इनिशिएटिव्ह घेऊन अमुक अमुक या लोकांना अमुक अमुक एवढी रक्कम मिळायला हवी, अशा पद्धतीची काहीतरी एक नियमावली त्याच्यामध्ये केली जावी असं मला वाटतंय. आणि चित्रनगरीमध्ये जेव्हा जेव्हा शूट होईल तेव्हा ते त्या मराठी भाषेमध्ये होणाऱ्या चित्रपट जे असतील, मराठी भाषेमध्ये होणाऱ्या सिरियल्स ज्या असतील, मराठी भाषेमध्ये होणारे जे कार्यक्रम असतील त्याला एक विशेष सवलत असायला हवी. आणि इथे येऊन इतर भाषिक जे होतील याच्यामध्ये वाद काही नाही, बऱ्याच ठिकाणी असं असतं आणि त्यांचे बजेट्स पण जास्त असतात. त्याप्रमाणे एकच फ्लोअर तुम्ही जेव्हा भाड्याने देता तेव्हा तो कुठल्या याच्यासाठी तुम्ही देता त्याप्रमाणे त्याच्यामध्ये वैविध्य असायला हवं असं एक मला भयंकर वाटतं. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आता आपण हे सगळं करत असताना प्रशासकीय लोक जे काम करतात ते बऱ्याचदा बऱ्याच कलाकार मंडळींना किंवा या क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींना प्रशासकीय अनुभव नसतो, त्यांना त्या पद्धतीचं काम तितक्या याने येत नसतं. त्याच्यामुळे त्यांची गरज तर आहेच, पण त्यांच्या जोडीला जसं मी म्हणालो की एका आर्किटेक्टच्या बरोबर एक आर्ट डिरेक्टर पण महत्वाचा हवा किंवा आर्ट डिरेक्टरची टीम त्यांच्याबरोबर काम करत राहायला हवी. त्याचबरोबर या चित्रनगरीची मॅनेजमेंट जे आहे याच्यामध्ये ना नुसतं खुर्चीवर बसून होणारं काम नाहीये ते. याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी बाहेर जाऊन आत्ता ज्या आपल्या चित्रनगरीमध्ये ज्या सिरियल सुरू आहेत, जे सिनेमे सुरू आहेत, हे काही लोकांनी राबून बाहेरून आणलेले प्रोजेक्ट आहेत. हां, स्वतःहून येतील, त्याच्यासाठी एक वेगळे प्रयत्न करायला हवेत. फक्त स्थानिक कलाकार, स्थानिक निर्माते, स्थानिक दिग्दर्शक आणि प्रशासन यांनी जर एकमेकांच्या हातामध्ये हात घालून हे प्रयत्न केले, जे आता आम्ही लोक आहोत असे बरेच लोक आहेत की जे बाहेर काम करतात, त्यांच्यामुळे ते निर्माते, इतर निर्माते इकडे कसे अट्रॅक्ट होतील या पद्धतीने म्हणजे मला नक्की नाही सांगता येत कशा पद्धतीने ते होईल, पण ते व्हायला हवं असं वाटतं. आणि त्या सगळ्यांना सामावून घेऊन जर हे केलं आपण तर ते जास्त चांगल्या पद्धतीनं होईल. आणि पुन्हा एकदा मी फार बोलत नाही, बऱ्याच लोकांना बोलायचं आहे. आणि याच्यात मूळ उद्देश फक्त पर्यटन राहू नये, हा मात्र माझा मुद्दा अगदी अंडरलाईन आहे. कारण ते पर्यटन म्हणून फक्त पैसे मिळवायसाठी चित्रनगरी नको आहे मला, निदान असं माझं तरी म्हणणं आहे. आम्हाला म्हणण्यापेक्षा मला म्हणूयात, ज्यांना संमत असेल त्यांच्याबरोबर आम्हाला, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच प्रशासनाला याच्यातून पैसे मिळू देत, पण ते बघा, हे बघा ताजमहाल, हे बघा, हे नको आहे आम्हाला. हे रेल्वे स्टेशन, इथं शूटिंग होतं, इथं वाड्यात हे झालं, नुसत्या इतिहासाच्या गोष्टी नको सांगायला. आपण वर्तमानात जगूयात. वर्तमानामध्ये आता तुम्हाला काय करता येतं, माझ्या कोल्हापूरच्या कला, आता ठीक आहे मी मुंबईमध्ये गेलो, माझ्या रोजगाराचा प्रश्न मिटलेला आहे, मला आर्थिक गरज आता कुठे फारशी निर्माण राहील, पण माझे शेकडो कामगार कोल्हापुरात आहेत, बरेच टेक्निशियन्स आहेत की त्यांना परिस्थितीमुळे कुठे बाहेर जाता येत नाही, त्यांच्या रोजगाराची संधी इथे उपलब्ध होण्यासाठी आणि ती सुद्धा त्या मानानं त्यांना मिळण्यासाठी एक वेगळा प्रयत्न इथे करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच फक्त असं माझं पुन्हा जाता जाता म्हणणं की पर्यटन तिथे व्हावं, टुरिस्ट तिथे नक्की यावेत, पण त्यांच्या येण्यामुळे शूटिंगला त्रास होऊ नये याची काळजी घेऊन त्यांचं ते पर्यटन होत राहावं, त्याच्यातून शासनाला पैसा मिळावा. आणि फक्त पर्यटन हे न होता तिथे चित्रपट निर्मिती किंवा त्या अनुषंगाने ज्या कुठल्या निर्मिती होतात त्यांच्यासाठी प्राधान्याने व्हावं. आणि स्थानिक कलाकार, स्थानिक निर्माते, प्रशासन याचा अर्थ बाहेरचे कोण नाहीत असं नाही, तेही आपले मित्रच आहेत. पण यांच्या हातात हात घालून जर काम केलं तर मुंबईतले वगैरे पण आपले मित्र खूप चांगले आहेत, खूप छान. त्यांचं कुठल्याही पद्धतीनं हे आपण खूप पसरवतोय की मी मुंबईवाले आणि पुणावाले, हे कोल्हापूरवाले वगैरे असं वेगळं कलाकारांच्यात नाहीये. हा, काही निर्मात्यांच्यात ते असे पैसे प्रत्येक जण वाचवायला बघतो, तर ते आपल्यावर लादून न घेता जर खेळीमेळीने या गोष्टी झाल्या तर माझ्या मते नक्कीच आणखी एक नवीन सुवर्णकाळ निर्माण आपण करू शकतो. आणि नक्कीच आता नवीन दिग्दर्शक आता हा असे कितीतरी खूप चांगले चांगले सिनेमे आपल्याकडे होत आहेत. माझ्या मते एक 8-10 दिग्दर्शक आता इथं आहेत, 8-10 चित्रपट तरी इथं झालेले आहेत की जे खूप वेगळ्या वळणाचे आहेत. ऑन the contrary मी म्हणेन की पुणा मुंबईमध्ये तर म्हणजे आपण जर लसावी मसावी त्याचा काढला तर एकसारखे चित्रपट जास्त होत आहेत. त्या छोट्या छोट्या गावामध्ये नवीन येणारी मुलं जी आहेत ती वेगळ्या, म्हणजे आता याच्यासारखाच हा माणूस याच्यात खिशामध्ये पैसे नसताना सुद्धा हा वेगळ्या पद्धतीचं स्वप्न बघायचं धाडस करू शकतो. तसंच तो करण आपला इथला एक मुलगा आहे, त्याचे एक दोन सिनेमे बघितले. हा, तर हे लोक खूप छान सिनेमे काही हातामध्ये नसतानाही एवढे सिनेमे बनवत आहेत. जर त्यांच्या मागे जर आपली चित्रनगरी उभी राहिली, प्रशासन उभी राहिलं, तर याच्यातले आणखी एक दोन चार का नाही मोठे होणार आणि एक वेगळा काळ निर्माण करू शकणार. तर त्या पद्धतीनं प्रशासनानं आणि आपल्या चित्रनगरीनं आणि आपल्या कलाकार मंडळीनं पण एकमेकांच्या बरोबर राहून काम करावं, एवढीच माझी इच्छा आहे. थांबतो.